आहे,
सभी प्यार करो, सभी प्यार करो,
मराठाही आहे, सर्वेच आहेत बाबा.
सभी प्यार करो.
अरे कुबड़े से लेकर पाटिल खेड़े तक, पाटिल खेड़े से लेकर ठाकरे तक,
ठाकरे से लेकर
मुंगुटकर तक,
मुरुडकर से लेकर
गायकवाड़ तक मुझे
प्यार करो.
जय भीम कहो,
जय भीम कहो, जय भीम कहो.
भाऊ, सर्वांना घेऊन चालणे माझा कीर्तनाचा कार्यक्रम आहे बाई. एक दिवस बुद्धाच्या बायाईनं मा कीर्तन बंद केलं नागपुरात 40 वर्षाच्या अगोदर. सांगशील तर म्हणे बाबासाहेब सांग, नाही तर बंद कर. म्हटलं का भलतीच आणली आहे ना. मले बाबासाहेब काही मालूम, तेवढं मालूम होतं फक्त अंधाऱ्या वस्तीत भीमाना. मला काय मालूम होतं मालूम आहे काकू? माडीवरती माडी कशी जाऊ दन दन,
कशी जाऊ दनादन,
बामणाची पोरगी खाते भीमा संग पान.
भीमा संग पानना हो, खाती भीमा संग पान.
मला तेवढंच मालूम होतं. मी कापूस वेचायला जाऊ ना मा माय संग, तर माझ्या गावातल्या बाया हे गाणं म्हणत बुद्धाच्या, माडीवरती माडी कशी जाऊ दन दनन, बामणाची पोरगी खाते भीमा संग पान. मला तेवढाच आंबेडकर मालूम होता, कारण खेड्यापाड्यात आंबेडकर शिकवलाच नाही की याच्या पोरीले कधी टच केला ना. पण ह्या मुक्या बैऱ्या आवल्यात पोरी पैदा झाल्या. अव ज्या सावित्रीमुळं तू शाळा शिकली त्याचं उत्तर नाही देऊ शकल्यावर तुम्ही. आणि काय पिकअप घेताल? फक्त ड्रेसिंग, फिनिशिंग, सर्व्हिसिंग, काय तर जास्तीत जास्त सांगा राया.
सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अन सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अन सांगा बोलाजी कशी दिसते, अन सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
बस इशाऱ्याच आणि अरे काही रमाबाईचा विचार करता की नाही? मला काय गौतमी पाटील करता नाही येत का तुम्हाला? काही लोक म्हणते म्हातारा झाला, तो बाप म्हातारा झाला तर उभा राहा. मी कायले म्हातारा होईन रे? चाल मा एवढा तू पोहून दाखव, तुझ्या मांग पळतो मी. कायचा म्हातारा झालो? माणूस कधी म्हातारा होत नाही बाबू. मला सांगा, मनमोहन सिंग मरण पावले 92 वर्षाचे, म्हातारे झाले ते? क्या बात, मेल्यावरही अजरामर आहे.
मला सांगा ना, राष्ट्रपती अब्दुल कलाम मुसलमानाचा. शिटी कोण वाजवली रे? धम्म परिषद आहे, खबरदार कोण शिटी मारली तर. शिट्यावाल्यानं शिट्या बंद करा. शिट्या फिट्याईनं कोणी लोक बसत नसते. त्या धमक असीन तर त्वाली इज्जत एवढी वाढव, नाही तर मी इथून बसवतो. मी शिटी नाही मारत, फक्त हातच जोडतो तर लोक बसतात. आपली लायकी बनवा ना. आता यायले बसवतो मी खाली, पाहत काहीच करत नाही. कोणाचे तोंड पाहता बे तुम्ही? काय बसले? हे अशी पतिव्रतेची इज्जत अशी बनवा. बसले ओ झाकणा इथून दिन खैचून ठेवून. अरे तू एवढं मोठं जग बसेल आहे, तो बाप बसेल आहे आणि तू आपलं जाणून मला फुल पॅन्टवर प्रेम करत, फाळून दाखव बरं, तुला फाळता येते का? अरे कार्यक्रम धम्म परिषदेचा आहे, कुणबी आहेत, मराठा आहेत, राठोड आहेत, प्रेमानं बसेल आहेत. आणि या घेणं देणं लाईन मारून राहिले तुम्ही माल्यावर. या कार्यकर्ते आहेत का उरावर घेऊ का मी? बसा, मी येऊ काय तिथं स्वागत करायला? बसा बसा, कोणी उभं नका राहू, बसा ना. कारण उभं राहिले मरमर करता आणि मग 30% कमिशन खाता, नाल्या इथलं खाता, संडासातलं खाता. म्हणून तुमच्या जे कमिशन खाणारे आहेत ना, यायच्या पोरी लफडेबाज पैदा होतील, यायचे पोरं लफडेबाज होतील. अबे बोंबलू नको बा. उद्या तुमची काय गॅरंटी? लात लुतपत खाणारा कधी वाळत नाही. तथागत भगवान बुद्ध 2500 वर्षानंतरही जिवंत आहे. आणि कोण्या ताजमहालात आहेत पा बरं? पिंपळाच्या झाडाखाली आहेत. थांब रे, ओय, बडबड नको करू. तू त्यातला एक जण खाली होय बरं. हे दोघं नाही पाहिजे, खाली होय. तू बडबड करून राहिला, तेच तर नाही जमलं बाबू आपल्याला. बस ना असा खाली. याले म्हणते, या खुर्चीची लालूच किती दिवस करते? एकामेकाच्या खुर्चीवर दोघं दोघं उरावर बसले त्या खुर्ची. तिचा काही विचार करता की नाही बे तुम्ही? अरे फक्त स्वतःच पाहता, मी खुर्चीवर राव, माई इस्टेट वाढली पाहिजे. काही नाही ना, एक पोट्ट खराब निघालं की इस्टेट गेली बे विकास चोटा. आणि अजूनही जिवंत आहे. बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
नाही, 2500 वर्षानंतर जिवंत आहे.
बुद्धं शरणं गच्छामि.
महाकरुणाकारी भगवान बुद्ध.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
अहो बुद्ध तत्वज्ञानाचा विचार करा. हे पहा, तुम्हाला महत्वाचं सांगतो. भगवान बुद्ध आणि तुकाराम महाराज वाचा. बुद्ध ते तुकाराम या दोघांचं जीवन जगणं पाकच आहे. बौद्ध तथागत बुद्ध ते तुकाराम पहा तुम्ही. तुकारामाचं जीवन आणि बुद्धाचं जीवन सारखंच आहे. आह, साळुंके साहेबांनी पुस्तक लिहिलं, आपण वाचत नाही म्हणून फेल झालो. जैन पुस्तकं वाचले, अभ्यास केला, पोरं शिकले. या गावामध्ये विचारलं मिलिटरीत किती आहेत, म्हणे कोणीच नाही. एक आहे भास्कर ढोले प्राध्यापक, एक. बाकीचे समाधी घेतली काय? एक आहे वनरक्षक शेखर कुबडे. मी म्हटलं पोरी किती नोकरीवर आहेत? ज्या गावातली पोरगी सावित्रीबद्दल उभी राहून उत्तर देऊ नाही शकत आणि काय पिकअप घेतील मग या पोरी? मग आहेच दवाखान्यात सिस्टर, डॉक्टरी नाही होते. एक तर मग श्रीमंताच्या घरी नेरले भांडे घासाले. म्हणून बाबासाहेब सांगाय, ऐकलं नाही ना तुमचं याई ना. मग आता म्हणतात आमचं दैव खराब आहे. दैवन फैव काय आलं? तुमचं ऐकलं नाही ना.